टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच TCS या कंपनीमध्ये जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूममधून कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या सहा विद्यार्थ्यांची कॅम्पसद्वारे नोकरीसाठी निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना वार्षिक 3.36 लाख व 7 लाखाचं पॅकेज असून सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्यांची निवड झाली आहे. महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभागाचे प्रथमेश कुंभार, दीप कुलकर्णी, बालाजी झारे, प्रसन्न चौगुले व IT विभागाचे अवंतिका जांभळे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. TCS ही भारतातील सॉफ्टवेअर क्षेत्रातील एक नामांकित कंपनी आहे. महाविद्यालयाचा या कंपनीशी सामंजस्य करार झालेला आहे. या कराराद्वारे विद्यार्थ्यांना इंटर्नशिप देणं व पात्र विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड करणं असे उपक्रम राबवले जातात. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admothe, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलुगुंड यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे, डिपार्टमेंटल कॉर्डिनेटर प्राध्यापक रोहित माने व सायली होळकर यांचं सहकार्य मिळालं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.